Petlela Morpis season 3, लेखक Nitin Thorat, भाग पहिला. बरं, काय कंप्लेंट आहे तुमची? आम्हाला माणूस म्हणून जगायचंय साहेब. काय माणूस म्हणून जगायचंय? ही काय कंप्लेंट झाली? तुमच्या डोक्यावर बिक्यावर काय परिणाम झालाय का हो? उगा आमचा वेळ खाऊ नका. चला निघा, दवाखान्यात जा, गोळ्या खान शांत झोपा. ए कामटे, या मॅडमला जरा बाहेर सोड रे. वाटलंच होतं मला तुम्हा पोलिसांकडे येऊन पण काही उपयोग होणार नाही म्हणून. सर्वसामान्य माणसंच मान्य करत नाही तर तुम्ही काय आमची अडचण समजून घेणार आहे? हे बघा मॅडम, तुम्ही धडधाकट दिसताय, माणसासारखंच कान नाक डोळेत की नाही तुम्हाला? मग तुम्हाला असं का वाटतंय की तुम्ही माणूस नाही? हे बघा, तुम्हाला पोलिसांची नाही तर डॉक्टरांची गरज आहे. जो काय त्रास होत असेल तो तिकडे दवाखान्यात सांगा, आम्हाला सांगून काय उपयोग आहे? डॉक्टरांना सांगून होईल का माझा आजार बरा? हो मग तुम्ही डॉक्टरांना सांगा तुम्हाला माणूस असल्यासारखं वाटत नाही ते, तर ते तुम्हाला देतील औषध गोळ्या, तुमचा आजार बरा करतील. चालेल साहेब, खूप खूप उपकार होतील साहेब तसं झालं तर. मी डॉक्टरांकडे जाते आणि त्यांना सांगते की लेस्बियन आहे मी, मला जरा बरं करा. सोनी असं म्हणाली तशी अख्खी पोलीस चौकीच हादरली. 2 PSI, 4 constable, हवालदार, महिला कॉन्स्टेबल सगळेच आवंडा गिळत सोनीकडे पाहू लागले. समोरचा पोलीस अधिकारीही कपाळावरचा घाम टिपत इतर पोलिसांकडे पाहू लागला. सोनी सगळ्यांकडे आश्चर्यानं पाहत म्हणाली, एवढं शॉक व्हायला काय झालं साहेब? तुम्हीच म्हणाला ना कुठला आजार असेल तर दवाखान्यात जा. मी लेस्बियन आहे आणि इथली लोक मला माणूस समजत नसतील तर मी जाते ना दवाखान्यात. प्लीज तुम्ही एक काम करा साहेब, मला जरा ना एखाद्या चांगल्या दवाखान्याचा पत्ता देता का? नाही म्हणजे मी ना खूप दवाखान्याचे उंबरठे झिजवलेत आहो, पण अजून मला हा आजार बरा करणारा डॉक्टर भेटलेला नाही म्हणून म्हणते मी. सोनी असं बोलली आणि सगळ्या पोलिसांकडे फनकारून पाहू लागली. तसा पोलीस अधिकारी समोर वही घेत म्हणाला, बरे, नेमकी काय कंप्लेंट आहे तुमची जरा नीट सांगा. बसा. मी आणि माझी पार्टनर माधी.
Sample complete. Ready to continue?